राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुका आणखी लांबणीवर पडल्या आहेत. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या सर्व याचिकांची सुनावणी मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात पार पडली. या प्रकरणाची पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी आरक्षण प्रकरण दोन वर्षांपासून न्यायप्रविष्ट आहे. मंगळवारी राज्यातील महापालिका, नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकीबाबत न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. राज्य सरकारकडून यावेळी ओबीसी आरक्षणाचा विषय पूर्ण झालाय, कुठल्याही पक्षात मतभेद नाही असं न्यायालयात सांगण्यात आलं. त्यामुळे सुरुवातीला पाच फेब्रुवारीची तारीख न्यायालयाकडून देण्यात आली होती. मात्र या दिवशी दिल्लीच्या निवडणुका आहेत हे लक्षात घेतल्यानंतर या प्रकरणासाठी पंचवीस फेब्रुवारी ही तारीख दिली आहे. राज्य सरकारच्या बाजूने ॲडव्होकेट तुषार मेहता यांनी बाजू मांडली. तासाभरात ते म्हणणं मांडणार होते, मात्र मंगळवारी न्यायालयाकडे जास्त वेळ नसल्यामुळे पुढील तारीख पडली आहे. ब्याण्णव नगरपालिकांमध्ये ओबीसी आरक्षण द्यायचं की नाही याचा निर्णय पुढील सुनावणीत निकाली लागेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर आणि ॲडव्होकेट अभय अंतुरकर यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या असं निदर्शनास आणून दिलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुदतीच्या आत घेणं बंधनकारक असूनही वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या अध्यादेशांमुळे आणि कायद्यांमुळे निवडणुकीची प्रक्रिया रखडली आहे. राज्य शासनातर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सदर प्रकरण गुंतागुंतीचं झालं असून यामध्ये अनेक याचिका आणि अर्ज सादर करण्यात आले असल्याचं सांगितलंय. त्यानंतर ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना तसंच राज्य शासनानं निर्गमित केलेले अध्यादेश या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात वेळोवेळी सादर झालेल्या याचिका, त्यात उपस्थित करण्यात आलेले मुद्दे आणि न्यायालयानं वेळोवेळी पारित केलेले आदेश विचारात घेऊन याचिकाकर्ते राज्य शासन तसंच राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांनी एकत्रितपणे प्रकरणातील मुद्दे कायम करणं आवश्यक आहे, ज्यायोगे प्रकरणात पुढील तारखेस योग्य ते निर्देश देता येतील असं मत खंडपीठानं व्यक्त केलंय. त्याला सर्व वकिलांनी सहमती दर्शवली. सुनावणीअंती सर्वोच्च न्यायालयानं सदर प्रकरण दिनांक सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी डायरेक्शनसाठी ठेवण्यात तसंच तोपर्यंत जैसे थे आदेश कायम ठेवण्याचे निर्देश दिले आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.